Hello friends, welcome to Mayra's kitchen. आजची रेसिपी आहे खारे वांगे. त्यासाठी लागणारं साहित्य पुढीलप्रमाणे: चार पाच वांगे, चार पाच हिरव्या मिरच्या, अर्धा चम्मच शहाजिरा, थोडा तुकडा दालचिनी, दोन विलायची, दोन लवंगा, अद्रक, लसूण, कोथिंबीर, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ आणि सुकं खोबरं, शहाजिरा, दालचिनी, लवंग, इलायची याचे मीठ टाकून वाटण तयार करून घ्यायचे. आलं, लसूण, कोथिंबीर याचे देखील वाटण तयार करून घ्यायचे. हिरवी मिरची उभी चिरून घ्यायची. वांग्याचे असे चार भाग करून चिरून घ्यायचे. आता हा मसाला वांग्यामध्ये भरून घ्यायचा. कढईमध्ये दोन माप तेल टाकून घ्यायचे. आलं, लसूण, कोथिंबीरची पेस्ट टाकून घ्यायची. आलं, लसूण, कोथिंबीर चांगलं भाजल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि हिरव्या मिरच्या आणि भरलेले वांगे तेलामध्ये टाकून द्यायचे. सर्व मिश्रण चांगलं एकदा परतून घ्यायचं. आता कढईवरती प्लेट झाकून प्लेटमध्ये थोडंसं पाणी टाकायचं, जेणेकरून वांगे बुडाला लागू नये आणि वांगे मंद आचेवर मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. तर तयार आहेत खारे वांगे. रेसिपी आवडली असेल तर मायराज रेसिपीला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching.